Mister
Hello, अहो फोन आला होता ना?
नाही हो, चुकीचा लागला होता.
अहो काय चुकीचा लागला होता? तुमच्याकडून मला फोन आलेला होता ना?
नाही हो, तसं नाही हो, चुकीचा लागून गेला असेल मुलांकडून.
नाही हो, मला तुमच्याकडूनच फोन आला होता. हा, मीच बोलतोय, बोला ना.
नाही हो, नंबर चुकीचा लागला होता.
हां, तुम्ही कोण बोलताय?
मी शिक्षक आहे.
अहो मी बाळू बोलत आहे, बाळू. हा, तुम्ही कोण?
नाही हो, मी सर आहे हो, सर.
मग काय?
नाही हो, तुम्ही जो नंबर दिला होता ना, अहो तो चुकीनं लागला माझ्याकडून.
हा, पण मी आता लावलो ना बरोबर.
नाही हो, पण माझ्याकडून चुकीचा लागला होता.
हा, पण तुम्ही कुठून लावला आहे फोन?
नाही हो, मी गडचिरोलीवरून लावलाय, पण मला काही कामच नाही हो तुमच्यासोबत. मग मी आता काय बोलू हो?
पण लावला होता ना तुम्ही फोन, मग बोला ना माझ्यासोबत. फोन का केले होते मग?
नाही हो, रांग नंबर लागला हो.
मग बोला ना पटकन.
नाही हो, रांग नंबर लागला हो, चुकीनं लागला हो.
कोण रॉंग?
नाही हो, नंबर रॉंग लागलेला होता. अहो तो चुकीचा लागला होता, तेच तर सांगतोय ना.
चुकीनं जरी लागला असेल फोन तरी पण काय काम होता? हा,
नाही हो, दुसऱ्यासोबतच काम होता, तुम्हाला चुकून लागला हो नंबर.
तरी पण बोला ना माझ्यासोबत, काय काम होता सांगा ना मला. तुम्ही बरोबरच फोन लावलात हो. हो नाही हो, मी बाडूच बोलताय हो. हां
नाही हो, ते चुकीने लागला हो फोन, मला बाडूला नव्हतं लावायचं हो.
हां, मग बोला ना.
नाही हो, मला तुमच्यासोबत काही काम नाही आहे. हा, चुकून लागला हो नंबर.
मी बाडूच बोलत आहे. कट केला का तुम्ही फोन? हां, माझा फोन कट केला तुम्ही?
नाही हो, मला तुमच्यासोबत काही काम नाही. हा, मी चुकून फोन लागला हो तुम्हाला. हो.
तुम्ही सर बोलत आहात ना? हो.
हो, मी सरच बोलत आहे.
हो, मला पप्पूनं तुमचा नंबर दिला होता. मी स्टुडंट बोलताय तुमचा. हो हां.
हा, तुम्ही स्टुडंट बोलत आहात माझे?
हां, मग काय तुम्हाला कोण वाटलं?
हा, पण कोण पप्पू?
पप्पू तो नाही का तुमचा विद्यार्थी होता पप्पू, त्यानेच मला नंबर दिला. मी बाडू बोलत आहे.
अरे पण मी तुला ओळखतच नाही ना. कोण पप्पू? कुठल्या वर्गातला पप्पू? मला नाही माहित.
अहो सर, तो बी क्लासचा पप्पू.
कोण पप्पू हो?
हो, तुम्ही मला ओळखत नाही? तो पप्पू तर बोलला का सर तुला ओळखतात म्हणून. हां, म्हणून मी तुम्हाला फोन लावला ना, आणि तुम्ही मला मिस कॉल दिला ना. हां, मग कसं काय रॉंग झाला? बरोबरच लावला तुम्ही फोन. हां, मी पप्पूचा मित्र बाडू बोलत आहे, बाडू.
अहो पण मी काय म्हणतोय, कोणता पप्पू?
तो नाही का हो पास झालेला?
कोणता पप्पू पास झालेला? मला नाही आठवत हो.
हो, तुम्हाला नाही आठवत तर काय, तुमच्याच तर वर्गात होता पप्पू, तुम्हीच तर पास केले त्याला. हां, तो तुम्हाला आठवत नाही?
नाही हो, मी त्या पप्पूला नाही ओळखत. आता जर तुम्ही नंबर लावला ना, तो चुकीचा नंबर लागलाय. हा, नाही ओळखत मी त्या.
काय सर तुम्ही पण. हां, पप्पूने मला नंबर बरोबर दिला होता, तेव्हा तर बोलला होता का तुम्ही सर आहात आणि ते तुला ओळखतात म्हणून. मी बाडू बोलताय हो. हो, तुमचा विद्यार्थी बाडू बोलत आहे. हां, पप्पू माझा मित्र आहे, पप्पूनं मला नंबर दिला होता, तो पप्पू पास झालेला होता. तुम्ही ओळखत नाही त्या पप्पूला? तुम्हीच तर पास केले होते.
अहो मी पण नाही ओळखत हो त्या पप्पूला.
हो, तुम्ही ओळखत नाही तर मग पास कसा झाला तो? हां, तो पास झालेला पप्पू कसा पास झाला मला सांगा बरं. हां, पप्पू पास झाला ना, मग तुम्ही त्याला कसं ओळखत नाही? मी त्या पप्पूचा मित्र बोलतोय बाडू. हां, कसं काय?